आज ठीक एका वर्षापूर्वी एकोणतीस जून दोन हजार चोवीस India ने T twenty world cup जिंकला. एका जबरदस्त थ्रिलिंग फायनलमध्ये साऊथ आफ्रिकेला हरवून अकरा वर्षानंतर India ने I C सीची ट्रॉफी जिंकली. ही फायनल म्हणजे एक लाईफ टाईम एक्सपिरियन्स होता. इंडियाची पहिली बॅटिंग आणि खराब सुरुवात, चौतीस रन्सवर तीन विकेट. पण अक्षर पटेल आणि विराट कोहली दोघांची पार्टनरशिप, अक्षरने मारलेले जबरदस्त शॉट्स आणि विराट कोहलीचे सेव्हन्टी सिक्स रन्स. India ने टार्गेट दिलं वन सेव्हन्टी सिक्स रन्स. साऊथ आफ्रिकेची सुद्धा खराब सुरुवात, बारा रन्सवर दोन विकेट. पण त्याच्यानंतर ट्रिस्टन स्टब्स आणि साऊथ आफ्रिकेचा जो हिरो ठरला असता तो म्हणजे हेनरी क्लासन. या दोघांनी मॅच जवळपास साऊथ आफ्रिकेकडे नेली होती. हेनरी क्लासनने तर एवढं मारलं की सोळाव्या ओव्हरमध्येच जवळपास मॅच संपली होती. इंडियासाठी जिंकणं अशक्य. पण जादूगार हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्याने हेनरी क्लासनची सोळाव्या ओव्हरमध्ये विकेट घेतली आणि मॅच इंडियाकडे फिरली. आणि त्याच्यानंतरचं काम केलं ते बुम बुम बुमराने. बुमराने सतरावी आणि एकोणावीसवी ओव्हर अशी काही टाकली की साऊथ आफ्रिकेला रन्सच आले नाही. आणि लास्ट ओव्हरमध्ये किलर मिलरचा बाउंड्रीवरती सूर्यादादाने घेतलेला फ्लाइंग कॅच, जबरदस्त कॅच आणि इंडिया टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला. ही फायनल म्हणजे एक लाईफ टाईम एक्सपिरियन्स होता, एक बेस्ट सस्पेन्स थ्रिलर मूवी होता. तुम्हाला आठवते का ही फायनल?